गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी खुशखबर आहे. कालचा दिवस राज्यातील राजकारण्यांसाठी जितका महत्त्वाचा होता तितकाच महत्त्वाचा लाडक्या बहिणींसाठी देखील होता. लाडक्या बहिणींच्या मनासारखं झालेलं आहे. बहिणींसाठी खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. आता योजना आता योजना पाच वर्ष चालणार आहे आणि या पाच वर्षामध्ये योजनेमध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत, मोठे निर्णय घेतले जाणार आहेत. तर योजनेमध्ये होणारे बदल होण्यास सुरुवात झालेली आहे. निर्णय घेण्यास देखील कालपासूनच सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींसाठी ही योजना खूप महत्त्वपूर्ण आणि मोठी असणार आहे. तर याच योजनेसंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला, त्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल. पहा, राज्यामध्ये तेवीस तारखेला काल इथं निकाल लागलेला आहे विधानसभेच्या निवडणुकांचा आणि महायुती सरकारला दणदणीत विजय मिळालेला आहे. ज्या महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये देण्याची घोषणा केलेली होती ते आता पूर्णपणे आता ती योजना खोटी ठरलेली आहे. योजना येऊ शकत नाही कारण महाविकास आघाडी सरकार येणार नाही. आता महायुती सरकारने दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि सरकार स्थापन होत आहे पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं. लाडक्या बहिणींसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी असणार आहे. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकार स्थापन होत आहे. कालच्या तारखेला निकाल लागला आणि हा निकाल अविश्वसनीय लागला. स्वतः राज्यातील विविध मोठ्या नेत्यांनी देखील सांगितले की असा निकाल त्यांना अपेक्षित नव्हता आणि या अनपेक्षित जो निकाल आहे तो केवळ आणि केवळ लागलेला आहे आपल्या लाडकी बहीण योजनेमुळे, लाडक्या बहिणींमुळे हा सर्व निकाल जो आहे तो पलटलेला आहे आणि हा निकाल लागलेला आहे महायुती सरकारच्या बाजूने. इथं पाहू शकता, निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी निकालानंतर काही वेळानंतर या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जर पाहिली नसेल पत्रकार परिषदे तर तुमच्या माहितीसाठी लाडकी बहीण या योजनेचा प्रत्येक नेत्याने उल्लेख केलेला आहे. त्याच्या प्रत्येक भाषणामध्ये या अगोदर तर उल्लेख झालेलाच होता, पण या सर्व निकालाचं जे श्रेय आहे ते लाडकी बहीण योजनेला गेलेलं आहे. याच योजनेमुळे आम्ही जिंकलो आणि याच योजनेमुळे हा इतका मोठा जो विजय आहे तो सरकारला मिळालेला आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, त्याचबरोबर अजितदादांनी देखील केलेलं आहे. लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना जोडा दाखवला असं वारंवार मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये किंवा पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं होतं. आणि या अगोदर त्यांनी ज्यावेळी सभेच्या भाषणांमध्ये देखील लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांवर वारंवार टीका केलेली होती. सावत्र भावांना तुम्ही जोडा दाखवा, योजनेमध्ये खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, अशा प्रकारच्या त्यांचे वक्तव्य होते आणि त्याचप्रमाणे झालेलं आहे. त्यांनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली निकालानंतर, इथं पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, निकालानंतरचा विजय. तर नक्कीच महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये येत आहे आणि महिलांसाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारचा विजय झालेला आहे. केवळ आणि केवळ हा विजय जो इतका मोठा विजय झालेला आहे तो आपल्या लाडकी बहीण योजनेमुळे झालेला आहे. लाडकी बहीण योजनाच ही सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली आहे. काही दिवसापूर्वी सरकारने ही योजना आणली आणि योजना एवढी प्रसिद्ध झाली की या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत राज्यात कधीच लागला नाही असा निकाल सरकारला पाहण्यास मिळालेला आहे. कधीच असा निकाल यापूर्वी लागलेला नव्हता. खुद्द विविध मोठे जे नेते आहेत त्या नेत्यांनी देखील निकालावर भाष्य केलेलं आहे की अनाकलनीय हा निकाल आहे. भले त्यांचं म्हणणं काही असो, त्यांचं म्हणणं ई व्ही एम जी मशीन आहे त्या मशीनवर टीका असो किंवा इतर काही असो, पण आत्तापर्यंत असा निकाल लागलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आत्तापर्यंतचा सर्वात मोठा हा निकाल आहे निवडणुकांच्या इतिहासातला आणि हा निकाल जो लागलेला आहे तो आपल्या लाडक्या बहिणींमुळे लागलेला आहे. त्यामुळे सरकारने लाडक्या बहिणींचे वेळोवेळी आभार मानलेले आहेत आणि आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर देखील दिलेली आहे. आता पहा, उद्या सरकार स्थापन होणार आहे. सोमवारला सकाळी सरकार स्थापन होत आहे, कारण अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली आहे इलेक्शन कमिशनने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन करण्यासाठी. त्याच नियमानुसार आता उद्या राज्यामध्ये महायुतीचं नवीन सरकार बनत आहे. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यामध्ये येत आहे आणि हे सरकार महायुतीचं असल्याने लाडक्या बहिणींसाठी नक्कीच खुशखबर असणार आहे. पण या योजने म्हणजे या सरकारमधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे हा आणखीन मुद्दा क्लिअर झालेला नाही. तुम्हाला काय वाटतं, कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच परत मुख्यमंत्री झालेलं पाहण्यास मिळेल, कारण मिळेल कारण त्यांनीच लाडकी बहीण योजना एवढी सुपरहिट केली. प्रत्यक्ष खात्यामध्ये पैसे जमा करणारी ही पहिलीच योजना आहे आणि हे पहिलेच मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे नक्कीच महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समोर ठेवून या योजनेसाठी मतदान केलेलं आहे. इलेक्शनमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ही मतदान किंवा ही निवडणूक लढवली गेली आहे आणि प्रत्येक बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समोर ठेवून आपला नेता म्हणून, आपले मुख्यमंत्री म्हणून मतदान केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री होताना पाहण्यास सर्वांनाच आवडणार आहे. तर तुम्हाला देखील कमेंटमध्ये सांगा नक्की कोण मुख्यमंत्री व्हायला आवडेल. आता महायुतीचा मुख्यमंत्री होणार हे तर पक्का आहे, परंतु नेमकं कोण होणार या संदर्भात आणखीन स्पष्टता आलेली नाही. सरकारकडून वेळोवेळी पत्रकार परिषद निकालानंतर घेतलेली आहे. पहा, लोकसभेच्या निकालामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निकाल जे आहेत ते महायुतीच्या बाजूने आलेले नव्हते, परंतु आता ज्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अपू या यापूर्वी अभूतपूर्व जर न मिळालेलं यश आहे ते या निकालामध्ये सरकारने मिळवलेलं आहे आणि या सर्व यशाचं जे श्रेय आहे ते आपल्या सर्व लाडक्या बहिणींना जात आहे. आणि याचमुळे लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी खुशखबर आहे, आत्ता त्यांना पैसे मिळणार आहेत. तुम्हाला काही तासाचीच वाट पाहावी लागणार आहे. उद्या सरकार स्थापन होत आहे आणि सरकार स्थापन झाल्या झाल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. आणखीनही एक महत्त्वाचा मुद्दा, लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा रक्कम वाढलेली पाहण्यास मिळू शकते. सरकारच्या या विजयामुळे नक्कीच सरकार पुन्हा एकदा या योजनेमध्ये मोठा बदल करण्याची शक्यता आहे. योजनेची रक्कम देखील वाढवली जाऊ शकते. त्याचबरोबर आत्तापर्यंत ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत त्या महिलांना देखील पैसे मिळून जातील. ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आलेले नव्हते अशा महिलांना आता पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. फक्त काही तासाची वाट पाहावी लागणार आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा सरकार स्थापन होत आहे महायुती सरकारचं आणि लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण ही योजना पाच वर्ष पुन्हा सुरू राहणार आहे. हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. आज देखील या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय आपल्याला पाहण्यास मिळू शकतात. त्यामुळे आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता वि विविध योजना सुरू होणार आहेत. मोठमोठे गिफ्ट लाडक्या बहिणींना सरकारकडून दिली जाऊ शकतात विविध योजनांच्या माध्यमातून, विविध विविध योजनांच्या स्वरूपातनं. तर त्यासाठी तुम्हाला ह्या सर्व गोष्टीची माहिती पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर चला तर मग वाट कशाची पाहताय? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.